मुंबई हे शहर फक्त वाहनांच्या गोंगाटात आणि धुराच्या लोटात अडकलेलं नाही, तर हे स्वप्नांचं नगर आहे, जिथे प्रत्येक क्षण अनमोल आहे. आणि याच धावपळीच्या शहरात मुंबईकरांना जलद आणि पर्यावरणस्नेही प्रवासाचं वरदान देणाऱ्या मेट्रो लाईन टू ए आणि लाईन सेवन यांनी इतिहास घडवलाय. कारण या दोन्ही मेट्रो लाईन्सनी कार्बन न्यूट्रल प्रमाणपत्र मिळवलंय. म्हणजेच मुंबई आता केवळ प्रगतीच्या वाटेवरच नाही, तर हरित क्रांतीच्या दिशेनं झेप घेतीये. आणि हे यश साध्य झालंय मुंबईच्या भविष्याचं स्वप्न प्रत्यक्षात आणणाऱ्या विजनरी लीडर आपल्या देवाभाऊंच्या दूरदृष्टीमुळं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, कार्बन न्यूट्रल म्हणजे नेमकं काय? तर मेट्रोच्या बांधकामापासून ते रोजच्या प्रवासापर्यंत कार्बन उत्सर्जन शून्यावर आणणं हे सौर ऊर्जा, इको फ्रेंडली तंत्रज्ञान आणि कार्बन ऑफसेट्सच्या माध्यमातून ही जादू घडली आहे. त्यामुळं आपली मेट्रो आता पर्यावरणाची खरी रक्षक बनली आहे. ही उपलब्धी म्हणजे तंत्रज्ञान, नियोजन आणि पर्यावरण प्रेम यांचा अप्रतिम असा मेळ आहे, ज्यामागे देवाभाऊंचे अथक परिश्रम आणि प्रेरणादायी नेतृत्व आहे. नागपूरचा माणूस मुंबईकरांच्या समस्या कसं काय सोडवणार, अशी टीका त्यांच्यावर वारंवार झाली. आदित्य ठाकरे सारख्या स्वयंघोषित पर्यावरण प्रेमीनं झाडं तोडू नका, मेट्रो नको असा आकांड तांडव केला. उद्धव ठाकरेने फक्त स्वतःचा विचार करून घरासमोरील मेट्रो स्टेशन पाडायला लावलं आणि मातोश्री दोन उभारली. मुंबईकरांच्या विकासाचा विषय आला की या बापलेकाच्या पोटात दुखतं आणि हे टीका करायला लागतात. त्यांच्या टीकेला भीक न घालता देवाभाऊंनी मुंबईकरांना अशी मेट्रो दिली जी वाहतुकीची समस्या सोडवत पर्यावरणाचंही रक्षण करतीये. देवाभाऊंच्या नेतृत्वात मुंबईनं सिद्ध केलंय की प्रगती आणि पर्यावरण यांची सांगड घालणं शक्य आहे. म्हणूनच नाद करा, पण देवाभाऊंचा कुठे?